मनशांती, कौटुंबिक सौख्य आणि भरभराट देणारे घराघरात केले जाणारे अत्यंत पवित्र व्रत म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार Mahalakshmi Vrat. नमस्कार. यावर्षी मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होत आहे. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्या इतकेच महत्त्व या महिन्याला असते. या पवित्र महिन्यात एकूण 4 गुरुवार ह्यावर्षी आलेले आहेत. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी मातेच्या घटाची स्थापना करून तिची मनोभावे पूजा केली जाते. हे व्रत केल्याने कुटुंबात सौख्य, समाधान आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या पवित्र व्रतासाठी पूजेची मांडणी आणि संपूर्ण पूजा कशी करायची. चला तर मग आता सुरुवात करूया. अशा रीतीने पूजा झाल्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचायचं आहे आणि त्यानंतर कुटुंबातल्या सगळ्यांनी एकत्रित येऊन देवी महालक्ष्मीची आरती करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घटाला हळद कुंकू आणि अक्षता वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर घट हलवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला चारही गुरुवार भक्तिभावाने पूजा करायची आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रियांना हळदी कुंकू आणि ह्या व्रताचं पुस्तक आणि तुमच्या इच्छेप्रमाणे वाण देऊन त्यांना सन्मानाने मिष्टान्न भोजन आणि प्रसाद द्यायचा आहे. मला खात्री आहे की तुम्हीसुद्धा या मार्गशीर्ष महिन्यात अशाच प्रकारे देवी महालक्ष्मी मातेची सेवा कराल. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हे व्रत करणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशा छान माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महालक्ष्मी मातेची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. धन्यवाद.